नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करूया. आज रोजी अर्धापूर शहरामध्ये व तालुक्यामध्ये ढगफुटीने मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचे नुकसान झाले, त्याची पाहणी करण्यासाठी खासदार अशोकराव चव्हाण यांनी केली पाहणी. अर्धापूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात ढगफुटी झाली. ढगफुटीने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. केळी, ऊस, कापूस, सोयाबीन, हळद, तूर अशा अनेक पिकांचे नुकसान झाले असून माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी बांधावर येऊन केली पाहणी. नुकसान झालेल्या पिकाची तातडीने पंचनामे करा, कर्मचाऱ्यांना देण्यात आले आदेश. शेतकऱ्यांना नक्की मदत मिळणार, अशोक चव्हाण यांचा शेतकऱ्यांना शेतकऱ्याला शेतकऱ्याने घाबरून जाता कामा नये असं आवाहन केलेलं आहे. प्रत्येक कर्मचारी अधिकारी आपल्याला मदत मिळवून देण्याचे काम करेल. अशोक शेतकऱ्याने स्वतः कर्मचारी यांना दाखवून पंचनामे करावे. यावेळेस अर्धापूर तालुका भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष बालाजीराव गव्हाणे, शहराध्यक्ष योगेश हळदे, सामाजिक कार्यकर्ते सुरेश डक, शेतकरी बांधव, नगरसेवक, उपनगराध्यक्ष, नगरसेवक प्रतिनिधी, पत्रकार पत्रकार बांधव, शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित होते. आम्ही आपण आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, ही नम्र विनंती. संजयजी लहानकर प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित होते. सर्व आजी माजी नगरसेवक, पत्रकार बांधव सर्व मोठ्या संख्येने.